हिल कबड्डी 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 कबड्डी. तुम्ही पळून जाऊ नये म्हणून त्या त्या मागा बघा गंडी तर कसं आलंय बाबो. बाप रे, पैलवान बारा बरस की जान, लाल लंगोटा खाये पान, पैलवान आहे ते होऊ दे कुस्ती. हिल वहिनी साहेब आहेत पुढं नाही ना, मग भ्यायचं काय कारण आहे? हाई असल्यामुळे भे वाटा लागलंय बर का. कुठे राजू चव्हाण, कुठे राजू चव्हाण, कुठे राजू? अ, कुणाचं बी कसं नाव घेता राव, ते बिचारा भेल कुठे शिकाय काय मला माहित बी नाही. मी म्हणले बी नाही, नुसतं नाव घेऊस तर नग नग म्हणते. तर याच ठिकाणी जाता जाता शेवटी शेवटी ज्योतिबा फुले या ठिकाणी सत्यवान उचलून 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 उचल बांगडी उचल बांग, कसं काय माझी काय चुकी नाही. हिल कबड्डी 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 कबड्डी. ते त्यांनी केलंय, मी नाही. शरीफ माणसाचं काम असं असतं, शरीफ गरीब ज्यांना बळच घोड्यावर बसवतात ती नग नग म्हणता म्हणता बसवतात, तसं काम झालंय आमच्या दादांचं, हाय का नाही? पण आता आलंय म्हणल्यावर नाचलं तर पाहिजे. आता कसं करावं बाप्पा, पण गाणं सुद्धा तुमच्या महागासारखं काय झालंय. इकडे या की असं, तुम्ही त्या चटईवर मी ह्या चटईवर, तुम्ही इकडे यायचं नाही, मी तिकडे येणार नाही, बरोबर? आणि डान्स वहिनी साहेब आहेत पुढं नाही ना, मग भ्यायचं काय कारण आहे? हाई असल्यामुळे भे वाटा लागलंय बर का, नसते तर आले असते, हाय का नाही? जोरदार टाळ्या दादांसाठी. आग मंगळवारी या या भक्तादारी, कलवऱ्या कलवऱ्या देव देव तुझा ग केला. तुम्ही पळून जाऊ नये म्हणून त्या त्या मागा बघा गंडी तर कसं आलंय बाबो. बाप रे, पैलवान बारा बरस की जान, लाल लंगोटा खाये पान, पैलवान आहे ते होऊ दे कुस्ती. हिल कबड्डी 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 कबड्डी. यांना जाऊ द्यायचं नाही खाली नाचल्याशिवाय बरं का. आग मंगळवारी या भक्तादारी, देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला. भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव याला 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 सुरा याला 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 मला.
हा हा
मग कसा
तुम्ही म्हणाल तसं
रा, राजा भाऊ ना, राजा भाऊ म्हणताल तस.
खरंय.
मग ला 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 ला. अगं मंगळवारी या भक्तधारी, मंगळवारी भक्तधारी. हो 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 हो. शूटिंग काढल्याशिवाय राहणार नाही. एवढे पैसे कशाला खर्च केले? शूटिंगच काढली पाहिजे. आठवण राहते माणसाला, आठवण राहते.
आहा.
राहते का नाही आठवण? सर्च केलं म्हणजे लगे राजूभाऊचा डान्स. अगं बाई ग. मग ला ला ली ला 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 ला.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
सारा रांगोळीचा केलाय थाट, मधुमधी बाई मांडलाय पाट.
मधुमधी बाई मांडला या पाट, मधुमधी बाई मांडला या पाट.
येडू सारी आली या घरी, येडू सुख. ईदचं का मग भे वाटाले तुम्हाला?
लाजाय लागलंय, लाजाय लागलंय.
लाजायला लागला हो शाहीर, इकडे या बाहेर.
अ आता बाहेरच बोल आलो बघा.
लेकरू माझं भेल यांना.
का मग आता पात्र तुम्हाला कळालं नाही काय?
आणि मग काय
त्यांच्या माग कोण नव्हतं म्हणून बोलताय तुम्ही समधी जण.
कोण आहे त्यांच्या माग? कोण आहे?
आणि हे आम्ही कोण आहे? हा
काकात काकातला हात निघा ना.
ए, आम्ही काय गावन घालून आलोय काय?
आणि मग कोण आहे तुमच्या माग? कोण आहे दाखवा बरं.
अहो हे महाराष्ट्र म्हणजे मर्द मराठ्यांचा महाराष्ट्र आहे.
हा
मित्रांनो एकदा जोरदार टाळ्याचा आवाज करा.
काय नाही, ह्या का इकडे बघा, इकडे बघा.
आ, काय भाकरी थापल्यावाने.
भाकरी थापले वाणी बघायचंय का तुम्हाला?
आणि मग काय बघा, दाखवा बर.
महिला मंडळ, महिलांची इज्जत महिलांनी सांभाळली पाहिजे. कानठळ्या बसल्या पाहिजे, जोरदार टाळ्या महिलांनी वाजवायच्यात. कसा गाराचा पाऊस आहे.
आयला जड चाललंय काय हो आपणाला?
नाही नाही, हे दीड दीड हजार घेते ती महिन्याला, त्याच्या टाळ्या वाजल्या त्या.
हो,
हा,
पण मला सांगा एवढं भ्यायची काय गरज आहे का या पोरी?
त्याची कारण आहे हो.
काय
वहिनीनं दीड हजार घ्यायसाठी बारी लावली बँकेत, यांना कापड धुयाचं काम आलं, त्याच्यामुळे हे आरी गेले ती.
डान्स कसा झाला पाहिजे?
एक नंबर खाली थुकलं नाही पाहिजे माणसाने.
डान्स कसा झाला पाहिजे? इथं येऊ का? इथं येऊ का? डान्स कसा झाला पाहिजे?
बारीक.
बारी.
पण तुम्हाला काय माहित आहे का मॅडम, ते हळूच काय म्हणलं होतं आता गाण्याचं?
काय काय म्हणलं?
तुम्ही म्हणला ना या भक्त भोळा, तसंही म्हणलं नाही तर घालून डोळा.
घालून माळा. मग काय म्हणलं ती? ओ घालून डोळा नव, माळा माळा
मग काय, अहो माळा आहे त्या घेत, तुम्ही असं कसं म्हणताय?
माळा आहे त्या माळा.
माळा आहे त्या, नाहीतरी मवाळ उठल आपल्या माग.
नसतंय तसं. इकडे या,
जाऊ का म्हणत्यात.
जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मग ला ला ली ला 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 ली ला ला
हाला जरा, हाला जरा.
ला ला ली ला ला. हो, हो, हो. माझ्या मनासारखा जोडलंच लागाना, जोडच. हे बी काय कामाचं नाही, हे बी नाही, हे बी नाही.
हरल्या हरल्या बाया लाईनीला उभा राहा, लाईनीला.
मग ला ला ली ला ला. हिलक बडक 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 बडक. ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला. मग ला ला ली ला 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 ली ला ला ला.